नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आज आपल्या सर्वांना हार्दिक स्वागत करून काल रात्री ऑनलाईन स्पेशल स्ट्रे वेकन्सी राऊंडचा B M S, B U M S आणि बी एच एम एस म्हणजेच ग्रुप बीचा रिझल्ट आपल्या हाती आला आहे आणि त्याची लिस्ट आपल्यासोबत आले. खूप वेळा बऱ्याच वेळा याच्यामध्ये विद्यार्थी आणि पालकांना ज्यावेळेस सांगत होतो की आणखी राऊंड होणार आहे का किंवा नाही, या संदर्भामध्ये खूप साऱ्या गोष्टी होत होत्या. रात्री सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला संध्याकाळी दहा दहा वाजता रिझल्ट लागला आणि आज सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला आज आपण व्हिडिओ बनवतो आहे. ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे अशा विद्यार्थ्यांना तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसच्या संध्याकाळी सा पाच वाजून तीस मिनिटापर्यंत आपल्याला कॉलेजवरती ओरिजिनल डॉक्युमेंट आणि जो कॉलेजचा फीजचा डिमांड ड्राफ्ट आहे, जो काही फीजचा डिमांड ड्राफ्ट आहे तो तुम्हाला घेऊन जायचा आहे. बऱ्याच वेळा काय होतं की तुम्ही प्रत्येक वेळा प्रश्न विचारता की आपली फीज किती आहे आणि ह्या फीजसाठी तुम्हाला ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंड आहे, हा स्ट्रे वेकन्सी राऊंड आहे किंवा स्पेशल स्ट्रे वेकन्सी राऊंड आहे. नवीन रजिस्टर्ड विद्यार्थ्यांना एकशे म्हणजे स एकोण सत्याऐंशीपेक्षा जास्त मार्क्स असणाऱ्या आणि एकशे बारापेक्षा जास्त ओपन आणि ई डब्ल्यू एस असणाऱ्या विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशन करण्याची संधी मिळालेली होती. याचा अर्थ असा की त्यांना I क्यूमधून नंबर लागणार आहे का ही शंभर टक्के गॅरंटी नव्हती, फक्त रजिस्ट्रेशन आपल्याला करता येत होतं. आपण जर पाहायला गेलं तर आय क्यूमधलं सुद्धा रजिस्ट्रेशन जरी केलेलं असलं तरी एवढे सीट्स हो वेकंट महाराष्ट्रामध्ये नव्हतेच. त्यामुळे बऱ्याच वेळा इन्स्टिट्यूशन कोट्यामधून आपला महाराष्ट्रात नंबर लागेल का, हे एकशे बारापेक्षा जास्त मार्क्स असले की आपला नंबरच लागेल असं आपल्याला वाटत असायचं, परंतु तसं प्रकार नाही आहे. वास्तविक फक्त फॉर्म भरण्यासाठी होता. इकडे जर आपण ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शनमध्ये नंबर लागलेला आहे अशा विद्यार्थ्यांनी कॉलेजवरती जाऊन ओरिजिनल डॉक्युमेंट्स आणि आपला फीजचा डिमांड ड्राफ्ट घेऊन जायचं आहे. बऱ्याच वेळा सगळीच फीज कॉलेज मागणी करतं, परंतु तुम्ही नंतर महाडीबीटीवरती जाऊन तुमची जी काय फी माफी आहे ती अप्लाय करू शकता. त्यामुळं तुम्ही काही काळजी करण्यासारखं बऱ्याच वेळा काही काम नाही. ह्या लिस्टमध्ये सर्वात महत्त्वाचा टॉपिक म्हणजे पहिलाच विद्यार्थी आहे बघा, ज्याचा ऑल इंडिया रँक नऊ हजार तीनशे एक एवढा आहे. आता एवढा कमी असणाऱ्या ऑल इंडिया रँकला म्हणजे ऑल इंडिया रँक ज्याचा नऊ हजार तीनशे एक एवढा आहे, म्हणजे ह्याचं disqualified by M B B S B D S असं आहे. म्हणजे त्यांनी चॉईस फिलिंग का दिली मला माहीत नाही. त्याचे मार्क्स तर खूपच जास्त आहेत, सहाशे सत्तरच्या वगैरे सहाशे ऐंशीच्या दरम्यान मार्क्स असताना सुद्धा त्यांनी चॉईस फिलिंग इकडे दिलेली आहे. ठीक आहे, या लिस्टमध्ये आपल्याला B M S, B H M S आणि बी एम एसमध्ये तुमचं सिलेक्शन लागलेलं असेल तर आय क्यूमध्ये नंबर लागला असेल तर थ्री टाइम्स फीजचा डिमांड ड्राफ्ट काढून कॉलेजवरती जाऊन रिपोर्टिंग करायची आपल्याला तीस नोव्हेंबरच्या संध्याकाळी पाच वाजून तीस वाजे मिनिटापर्यंत, म्हणजे साडेपाच वाजेपर्यंत. ज्यांचं सिलेक्शन झालेलं होतं पाठीमागच्या राऊंडमध्ये आणि त्यांनी घेतलं नव्हतं किंवा ॲडमिशन घेतलं होतं ते या राऊंडमध्ये डिस्क्वालिफाईड आहेत, म्हणजे त्यांना त्यांना क्वालिफाय धरलेलं नाही, त्यांचा विचार केला गेलेला नाही. आता कट ऑफवरती आपण चर्चा करायला गेलो तर आय क्यूचा सुद्धा कट ऑफ दोनशेच्या वरती आहे आणि जो मेरिटचा कोटाचा आहे तो साडेतीनशेच्या वरती आहे. म्हणजे कट ऑफवरती काहीच परिणाम नाही, कारण व्हेकन्सी सीट कमी होते, खूपच कमी होते. आणि यामध्ये एका मेरिटवरती साडेतीनशेच्या लेवलला एका मार्क्सवरती जवळपास महाराष्ट्रामध्ये दोनशे ते अडीचशे विद्यार्थी आहेत. त्यामुळे खूप सारे विद्यार्थी वेटिंगमध्ये होते आणि सीटमध्ये खूप कमी होते. त्यामुळं साडेतीनशेपेक्षा जास्त सर्वच कॅटेगरीचा मेरिटचा नंबर लागलेला आहे. आय क्यूमधलं सुद्धा दोनशेपेक्षा जास्त लागलेला आहे. बी एच एम एसमध्ये मात्र खूप कमी मार्क्सला I क्यूमधून नंबर लागलेला आहे आणि दोनशे चाळीस किंवा तीसच्या वरती असतील त्यांनाच बी एच एम एसचा नंबर लागलेला आहे. आता ज्या ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालं आहे यांनी मात्र रिपोर्टिंग करायची वेळ आपल्याला दिलेली आहे. याच्यानंतर राऊंड लागेल का? जरी लागला तरी तुमचा नंबर नाही लागण्याची शक्यता नाही आहे. खूप सारे वेकंट सीट कमी, म्हणजे जवळजवळ शेवटचाच राऊंड आहे असं म्हणायला काही हरकत नाही. आपण रिपीटला जाऊ शकता किंवा कर्नाटकमधली प्रोसेस सुरू झाली त्याच्यासाठी आपण अप्लाय करू शकता. आज आता आपल्याला लेटेस्ट गायडन्समध्ये असं राहील की जे जे कॉलेज मिळाले त्या विद्यार्थ्यांनी कॉलेजवरती जा आणि महाराष्ट्रासाठी तुम्ही वेट करू नका, कारण तुमच्यासाठी काही राहिलेलं नाही हे लक्षात घ्यावं. म्हणजे इन्स्टिट्यूट लेवल राऊंड झाला तर मी तुम्हाला सांगेन, पण तोपर्यंत तुम्हाला होणार नाही असं मला वाटतंय. एकंदरीत यामध्ये तुम्हाला काही मिळालं नाही तर ह्याच्या खाली पण काही मिळणार नाही, खाली मेरिट एकच मार्काने येऊ शकेल. एवढंच सल्ला सांगून आजचा हा व्हिडिओ संपूया. आपला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.